हा, नवी मुंबई.
आपण प्रश्न विचारला, आमचा उद्देश एकच होता, गोरगरीब जनतेचे पैसे चार हजार कोटी रुपये शेतकऱ्यांचे खाल्लेला आणि हायकोर्टाच्या निर्देशानुसार गुन्हे दाखल होऊन फरार झालेल्या उमेदवाराला जर या ठिकाणी उमेदवारी दिली जाते आणि ते लोक यशवंत विचार म्हणून आमच्यावरती टीका करत असतील तर मी बोललेलं स्टेटमेंट हे गोरगरीब सामान्य जनतेसाठी योग्यच आहे, हे मी ठामपणे या ठिकाणी सांगतो.
बरं का शिंदे साहेब, जसं आता दादा म्हणाले की बाबा प्रत्येक वेळची परिस्थिती वेगळी असते, त्यावेळेला श्रीनिवास पाटील होते ते पाटण तालुक्यातले होते आणि त्याच्यामुळे जास्त मतदान त्यांना झालं, एक लाख बारा हजार मतदान त्यांनी घेतलं आणि आपल्या म्हणजे युतीच्या उमेदवाराला कमी मतं पडली, म्हणजे जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस हजाराचा फरक पडला. आता तुमच्या मतदारसंघामध्ये तीच सिच्युएशन आहे, तर तुम्ही मागच्या वेळेला फक्त पाच हजार सहाशेचं लीड दिले, या वेळेला किती लीड देणार आहात?
लीड द्यायचं आम्ही सांगू शकत नाही, पण आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मला आणि पालकमंत्र्यांना बाजूला घेऊन क्लिअर सूचना केलेल्या आहेत, काहीही झालं तर दोघांनी जास्तीत जास्त लीड हे महाराज साहेबांना दिलं पाहिजे. तुम्ही मागाल त्याच्यापेक्षा जास्त पैसे दिलेत, त्यामुळं आम्ही आहो निधी पैसे म्हणजे निधी दिलाय, हा विकास कामांचा निधी आज सगळ्यात जास्त दिलाय, त्यामुळं शंभर टक्के कोरेगाव विधानसभा क्षेत्रातून आणि हा उमेदवार आहे हा कुठल्या विचाराचा आहे दत्ता जाधव प्रकरणात संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे, त्यामुळे तिथे काय त्रास होणार नाही असं आम्हाला वाटतंय.
निधी निधी म्हणा, निधी निधी. अहो, तेवढाच अर्थ लावतील काय तुम्ही? येस.